Amravati जिल्हा तैलिक समितीतर्फे सामूहिक विवाह व वर-वधू परिचय मेळावा घेण्यात येणार आहे. पूर्वी 8 फेब्रुवारी 2021 ही तारीख निश्चित करण्यात आली होती, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे ती तारीख 28 फेब्रुवारी 2021 रोजी रविवार निश्चित करण्यात आली आहे. मेळाव्याचे आयोजन व स्मरणिकेचे प्रकाशन संताजी भवन, भूमिपुत्र कॉलनी, काँग्रेस नगर रोड येथे समितीच्या प्रांगणात करण्यात येणार आहे. तरी समाज बांधवांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती आयोजकांतर्फे करण्यात आली आहे. याच दिवशी पुस्तकाचे विमोचन व मान्यवरांचा सत्कार सोहळा सुद्धा करण्यात येईल. तरी समाज बांधवांनी आपल्या पाल्याचे बायोडाटा समितीच्या कार्यालयात आणून द्यावे अशी विनंती बाबासाहेब शिरभाते, अध्यक्ष दिलीप चौकडे, उपाध्यक्ष नामदेव गुल्हाने, सचिव दीपक गिरोडकर, सहसचिव किशोर गाडबैल, संचालक रमेश सहारे, संचालक अविनाश जसवंते, विनोद अजमिरे मोर्शी, अविनाश देऊळकर, सुरेश बिजवे जरूड, मुरलीधर गडवाले, शिवदास पंत बिजवे, देवीदास माळवे, अविनाश राजगुरू, रामेश्वर गोधे, रघुनाथ गुल्हाने, अरविंद चौधरी, हेमंत भुसाटे यांनी केली आहे.
amravati जिल्हा तैलिक समिती रजिस्टर नंबर 2926 उपाध्यक्ष. आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स या निमित्ताने घेत आहोत की यापूर्वी आम्ही वर वधू मेळाव्याची स्मरणिकेचं प्रकाशन व सोहळा घ्यायचं तारीख 8 फेब्रुवारी दिलेली होती, परंतु अपरिहार्य कारणास्तव काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे ती तारीख आम्हाला 28 फेब्रुवारी रोजी वाढवण्यात आलेली आहे. तरी समाजबंधूंना अशी विनंती आहे की त्यांनी आतापर्यंत बायोडाटा वगैरे संस्थेच्या कार्यालयात द्यावा. आतापर्यंत भरपूर रिस्पॉन्स आलेला आहे. वर वधू मेळावा जवळपास 420पर्यंत वधू आणि वर दोन्ही याचे बायोडाटे प्राप्त झालेले आहे. तरी आपलं कलेक्शन 500पर्यंत येण्याची अपेक्षा असल्यामुळे तरी समाज बांधवांनी आम्हाला ते सहकार्य करावे व जेणेकरून जास्तीत जास्त समाज बंधूचा या सहकार्य असावे आणि वर वधूचा मेळावा जो आहे तो चांगल्या रीतीने व्हावा अशी.
amravati येथून अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.